सत्ता संपत्तीच्या माध्यमातून कायद्याला वाकवून, प्रशासनाला वेठीस धरून, आपल्या सगळ्यांच्या नाकावर टिचून, आपल्याला रडवून माधुरी रडत रडत वनतारामध्ये गेली. वनतारामध्ये माधुरी गेली कारण एका धनिकाच्या पोराचा बाल हट्ट पूर्ण करायचा होता. आजही त्यांना जनतेचा आक्रोश दिसत नाही, लोकांचं प्रेम दिसत नाही, लहान बाळांचं प्रेम दिसत नाही. त्यांना दर्प आहे तो संपत्तीचा आणि सत्तेचा. आणि नेमकी हीच समाज मनाची नाळ ओळखून माझ्या अनेक युट्यूबर मित्रांनी आणि मैत्रिणींनी गेल्या 4-5 दिवसामध्ये माधुरीचं खरं दुखणं काय आहे, माधुरीवर कशा पद्धतीनं अन्याय होतोय आणि जनभावनांची कदर कशी केली जात नाही हे अतिशय प्रभावीपणानं जनमानसापर्यंत पोचवलं, तळागाळापर्यंत पोचवलं. माधुरी परत येणार आहे, मला खात्री आहे. आम्ही आणणार आहोतच, पण अगदी निसंदिग्धपणानं सांगतो, माधुरी परत आणण्यामध्ये माझ्या युट्यूबर मित्रांचा सुद्धा मोठा सहभाग असणार आहे, कारण त्यांनी खऱ्या अर्थानं जनजागृती केली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.